प्रतिमा पब्लिकेशन्सच्या वतीनं आणि शिंदे सरांच्या परिवाराच्या वतीनं सगळ्यांचं इथे मनापासून स्वागत. कृपया सगळ्यांनी पुन्हा एकदा सांगते की बस पवार साहेब यांचा पुष्प एक गंभीर कवी फ मु शिंदे सर यांच्या पुस्तकाचं प्रकाशन आज इथे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते होत आहे, आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत.
प्रकृती आणि फमूची प्रवृत्ती ही विद्रोही कविता लिहिणारी आहे. विद्रोहाची संबंध एक मक्तेदारी ज्या दलित साहित्य प्रवाहामध्ये आपण पाहतो, मार्क्सवादी साहित्य प्रवाहामध्ये पाहतो, पण फमू किती मार्क्सवादी आहेत, किती आंबेडकरवादी याचा हिशेब मांडायची गरज नाही. या संबंध वादांची, विद्रोहाची बांधिलकी न स्वीकारता सुद्धा उपजत अशा प्रकारचा एक विद्रोह संवेदनाहीन झालेल्या मानवतेच्या संदर्भात जो काही विचार मांडायचा असतो तो विचार कवितेच्या रूपाने मांडत असताना फमूमधला कवी हा सतत जागरूक राहत आला. फमूमधला कवी या संबंध मूल्यात्मक घसरणीच्या पातळीवरती गेली अनेक वर्ष लिहित असताना 30 कविता संग्रह त्यांच्या नावावरती आणि आता या पहिला खंड हा 450 पानाचा चांदणे यांनी प्रकाशित केलेला आहे. असे अद्याप 500 पानाचे अजून 5-6 खंड येऊ शकतात. केवळ पानांच्या संख्येवरती फमूच्या कवितेचं मोठेपण मोजणं हे मला योग्य वाटत नाही आणि तसं ते मोजण्याची गरज पण नाही. फमूच्या संबंध कवितेतल्या काही ओळी जरी आपण लक्षात घेतल्या तरी त्यातून आपल्याला निश्चितपणे फमूच्या श्रेष्ठत्वाचं आपल्याला भान येऊ शकेल. अपरिहार्य प्रश्नांच्या गाभ्याला भिडणारी कविता जर लक्षात घ्यायची तर कसा हा अंधार खतम करणारे वारावर वार, काय म्हणायचं, काय म्हणायचं, अशा काळात कसं जोडायचं कापलेल्या नाळाला. नाळ कापलेली तिला जोडायचं कसं, कारण सारखे वार होत आहेत.
त्यांचा स्वतःहून वावर वाढलेला असं मला स्वतः काही वाटत नाही. हां, एखाद्या बोलवतात तर बोलवल्यानंतर जायचं का नाही, माझा एक पुढे हा प्रश्न येतो की मला आता गेली की जेवढी साहित्य संमेलनं झाली गेल्या एक 10 वर्षामध्ये किंवा नाट्य संमेलनं झाली, बहुतेक प्रत्येक ठिकाणी मी असेल, काहीतरी स्वागत अध्यक्ष असेल, आणखीन काहीतरी असेल. आता त्याच्यावर इतकी चर्चा केली जाते की यांना बोलवायचं का नाही. मला काही समजत नाही की हे क्षेत्र साहित्य, तुमचं लिखाण किंवा याच्या संबंधी असणारा वर्ग, याचा केंद्रबिंदू फक्त तुमच्याच वर्गाच्यामध्ये असतो असं नाही. हजारो वाचक असतात, वेगवेगळ्या विषयाच्या संबंधी त्यांच्यात आस्था असते. त्या वाचकांचा प्रतिनिधीसुद्धा म्हणून त्या ठिकाणी कोणाला निमंत्रित केलं तर त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही. आणि ही जी चर्चा केली जाते तीच चर्चा मला स्वतःला योग्य वाटत नाही. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे कराडच्या साहित्य संमेलनामध्ये चव्हाणसाहेब हे कराडचे आणि त्यावेळी दुर्गाबाईंनी हा प्रश्न काढला आणि त्याच्यावर बरीच चर्चा झाली. चव्हाणसाहेब संमेलनावर गेले, व्यासपीठावर गेले आणि ते समोर बसले होते. पण माझ्या मते साहित्याच्या क्षेत्रातल्या जाणकारांनी या सगळ्या प्रश्नाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघण्याची आवश्यकता होती. चव्हाणसाहेबांची ज्यावेळी पुस्तकं बाहेर आली त्यावेळी अनेकांना असं वाटलं की आपल्याच पंक्तीतले हे सुद्धा आहे, हे लिहू शकतात, हेही बोलू शकतात आणि त्यामुळे असा दुजाभाव करणं हा मला स्वतःला काही योग्य वाटत नाही. त्याबरोबर राजकारणाच्या क्षेत्रातल्या लोकांनी या साहित्यिकांच्या क्षेत्रामध्ये जाऊन तिथल्या पदांच्यावर आक्रमण करण्याच्या संबंधीची भूमिका यत्किंचितही घेता कामा नये.
पवारसाहेब, तुमचं जे आत्मचरित्र आलं लोक माझे सांगाती, त्याला इतका उदंड प्रतिसाद मिळतोय. आपण लेखक म्हणून, राजकारणी म्हणून आणि एकूण महाराष्ट्राच्या भूमीची रेषा न रेषा ज्याला माहिती आहे असा नेता म्हणून या प्रतिसादाकडे कशा पद्धतीने पाहता?
माहीत नाही, मला असं वाटतं की लोकांना इंटरेस्ट आहे की आता कसं आहे की सार्वजनिक जीवनात इतके वर्ष राहिल्याच्या नंतर अनेक गोष्टी भेटतात, अनेक व्यक्ती भेटतात, अनेक प्रसंग बघायला मिळतात आणि ते लिहून नुसते आपण टाकले तर कदाचित लोकांना आवडू शकतील. आता एक दिवशी मी कुठे सांगत होतो, मला आठवतं आहे, बारामतीला साने गुरुजी कथामाला होती. साने गुरुजी कथामालाचं अधिवेशन, त्यावेळी मी विधानसभेचा सभासद होतो. माझ्याकडे काही गाडी बिडी नव्हती आणि त्या उद्घाटनाला ना माडगुळकर, गदिमा आणि पु ल देशपांडे हे दोघंजण येणार होते, आले आणि त्याच्यानंतर त्यांना पोचवायचं होतं, तर माझ्याकडे काही साधन नव्हतं. तर आमचे एक चांगले शेतकरी होते, बागायतदार, आणि त्यांना सांगितलं की तुमच्याकडे गाडी आहे, तुम्ही आम्हाला सोडायला चला. तर ते ठीक आहे म्हणजे येतो म्हणले. ते गाडी घेऊन आले. गदिमांना आणि यांना आम्ही गाडीत पाठीमागं बसलो, मी पुढे बसलो. आणि ते असे चांगले प्रगतिशील शेतकरी, सगळ्या हातात अंगठ्या बिंगठ्या, गळ्यात मोठं लॉकेट बिकेट, या सगळ्या गोष्टी, म्हणजे सगळं व्यवस्थित चाललेले दाखवणारी सगळी दर्शकं दिसत होती. आम्ही निघाल्याच्या नंतर एक 20-25 वर्षाच्या नंतर मला विचारलं की शरदराव, पाहुणं कुठले आहेत? म्हटलं हे गदी माडगुळकर, हे पु ल देशपांडे. म्हणजे काय करतात?